करण आणि करणच्या युवा मोर्चावर असणार आहे. आम्ही सर्वजण आपल्याबरोबर काम करतोय. मला मला अचानक इथे दादांनी सांगितल्यामुळे बोलावं लागतंय आणि आज एक महिला कार्यकर्ती म्हणून, एक युवती कार्यकर्ती म्हणून मी प्रदेशावर उपाध्यक्ष म्हणून युवा मोर्चाच्या टीममध्ये काम करते. दादांनी काल जो निर्णय, ऐतिहासिक असा निर्णय काल दिलाय की जूनपासून युवतींना शिक्षणामध्ये भली मोठी एक अतिशय सुंदर अशी गिफ्ट दादांनी दिली आहे आणि त्या गिफ्टसाठी दादा मी इथून तुम्हाला वंदन करते, नमस्कार करते.
युवा मोर्चाच्या टीममध्ये काम करते. दादांनी काल जो निर्णय, ऐतिहासिक असा निर्णय काल दिलाय युवा मोर्चाच्या.
मला असं वाटतं की मला नाही वाटत कुठल्या भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढा क्रांतिकारक निर्णय कोणत्या नेत्याने घेतला असेल आणि हा क्रांतिकारक निर्णय हा फक्त मनापासून येतो, कारण दादांना मी एक वडिलांप्रमाणे म्हणून बघते आणि दादांनी मुलींसाठी काय कार्य त्यांच्या हयातीमध्ये केलं हे सर्व मला ओळखते. आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजी म्हणतात की फक्त चार जाती मी ओळखतो, गरीब, महिला, युवा आणि किसान. आणि आज दादांनी त्यातल्या एका कॅटेगरीसाठी काम केलंय, महिलांसाठी आणि शिक्षणासाठी ते पण. आणि जर नारी शिकली, महिला शिकली तर अख्खं कुटुंब शिकतं आणि अख्खं कुटुंब पुढे जातं. दादा तुमचं खूप खूप मनापासून मी अभिनंदन करते, आभार मानते आणि इथून मी तुम्हाला अक्षरशः वंदन करते, कारण हा निर्णय हा पुढच्या पिढीला घडवणारा असणार आहे आणि पुढची पिढी जर मुलींची सक्षम झाली तर इमॅजिन करा भारत देशाचं किती मोठं वैभव असेल. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. युवा मोर्चाला खूप शुभेच्छा देते. करण दादा आपणाला खूप शुभेच्छा. सर्व मान्यवरांचे परत एकदा हार्दिक स्वागत करते.
सर्वांनी एकदा दादांसाठी जो ऐतिहासिक निर्णय दादांनी घेतलाय त्याबद्दल सर्वांनी हात वर करून टाळ्या वाजवायचे.
तर अख्खं कुटुंब शिकतं आणि अख्खं कुटुंब पुढे जातं.
त्या ठिकाणी मी आपल्या सर्वांचे महाराष्ट्र राज्याचे लाडके नेते, आमचे तुमचे सर्वांचे ज्येष्ठ नेते आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय Chandrakant Patil यांना विनंती करतो आपण या ठिकाणी मार्गदर्शन करा.
दादा.
सर्वांनी टाळ्या वाजवून परत एकदा भारत माता की.
मी करण मिसाळला जनता युवा मोर्चाच्या पुण्याच्या अध्यक्षांना आग्रहाने असं म्हटलं की ह्या पुढच्या प्रत्येक जनता युवा मोर्चाच्या कार्यक्रमामध्ये महिला कार्यकर्ती, युवती कार्यकर्ती ही व्यासपीठावर पहिल्या रांगेत बसली पाहिजे. पुढे बसा. आणि ती बाकी वक्त्यांप्रमाणे तिचंही भाषण व्हायला पाहिजे. आपण जर एका बाजूने हा आग्रह धरतोय की एकूणच समाजामध्ये राजकीय आणि सामाजिक महिलांचं पार्टिसिपेशन, महिलांचा सहभाग वाढला पाहिजे, तर तो केवळ कागदावर वाढून चालणार नाही. आज ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची युवा आघाडी, भारतीय जनता युवा मोर्चा ह्याच्या पुणे शहराच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र, तरुणांना कळणारा शब्द अपॉइंटमेंट लेटर्स देण्याचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर खास या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे तरुण आमदारांची एक टीम तयार होते आहे. त्याचं नेतृत्व जे करतात जवळजवळ चाळीस बेचाळीस जण असे आहेत की जे अतिशय ज्याला म्हणतात की धडाडीने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये वेगवेगळ्या प्रश्नांवर बोलत असतात, असे आमदार नितेशजी राणे, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे, आता ज्याचा मी उल्लेख केला भारतीय जनता पार्टीच्या जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष करणजी मिसाळ, करणच्याच आईच्या म्हणजे आमदार माधुरी मिसाळांच्या एका कार्यक्रमाला मला पोचायचं असल्यामुळे मी व्यासपीठावरच्या सगळ्यांच्या नावाचा उल्लेख करण्यामध्ये वेळ न घालवता व्यासपीठावर सर्व मान्यवर, कारण मला म्हणाला की माझी आई माझा कार्यक्रम डिस्टर्ब करते, म्हणून नाही ती डिस्टर्ब करते, तर तोही कार्यक्रम महत्त्वाचा आहे. चतुशृंगीला तो कार्यक्रम आहे, त्याला मला पोचायचा आहे. आणि मला ही माझी ही पण इच्छा आहे की नितेश राणेंनी जरा फुल लेंथ बोलावं. मी असलो की त्यांच्याही मनावर असा एक बोज असेल की मला कुठेतरी जायचं आहे, मग मी लवकर बोललो पाहिजे, त्यामुळे त्यांनी फुल लेंथ बोललं पाहिजे. आणि त्यामुळे व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाला उपस्थित बंधू आणि भगिनींनो, ज्याचा उल्लेख प्रतीकने केला की भारतीय जनता पार्टीमधलं नेतृत्व हे जनता युवा मोर्चातून पुढे येत असतं. त्या युवा अवस्थेमध्ये काहीतरी करून दाखवण्याची एक इच्छा असते आणि त्या करून दाखवण्याच्या इच्छेला प्रतिसाद म्हणून पार्टी पण खूप चांगल्या चांगल्या जबाबदाऱ्या देत असते. त्याच्यातून एक चांगलं ट्रेनिंग होतं आणि त्या ट्रेनिंगमधून नंतर ज्याला आपण फादर बॉडी म्हणतो, मेन भारतीय जनता पार्टी, याच्यामध्ये खूप जणं पुढे येत असतात. त्याचा म्हणजे मोठी यादी त्यांनी वाचली. अगदी आपल्या देशाचे राष्ट्रीय अध्यक्ष जगतप्रकाश नड्डा हे सुद्धा भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय पदाधिकारी होते. केंद्रामध्ये माझं जे डिपार्टमेंट राज्यामध्ये आहे higher education and technical education, त्याचे केंद्रातले मंत्री धर्मेंद्र प्रधान हे सुद्धा भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी होते. आणि त्यामुळे राजकीय क्षेत्रात प्रवा प्रवेश करताना प्रश्न समजून घेणं, त्याच्यावर संघर्ष करणं आणि केवळ संघर्ष न करता काही रचनात्मक ॲक्टिव्हिटी करणं, काही कन्स्ट्रक्टिव्ह ॲक्टिव्हिटी करणं, याचं खूप चांगलं ट्रेनिंग हे जनता युवा मोर्चात मिळत असतं. आणि त्यामुळे ज्यांना आता जबाबदाऱ्या मिळणार आहेत त्या सगळ्यांचं मी ॲडव्हान्समध्ये अभिनंदन करतो, त्यांना खूप शुभेच्छा देतो. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी दोन हजार चौदाला देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर ज्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं त्यातला सगळ्यात मोठा भाग जो आहे तो युवकांवर त्यांनी लक्ष केंद्रित केलं. ह्याचं कारण संपूर्ण जगामध्ये आता वेगवेगळ्या कारणाने त्या त्या देशाचं पॉप्युलेशन, लोकसंख्या ही कमी होत चालली. त्याची वेगवेगळी कारणं आहेत त्या राज्यात. मग जर्मनीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरला जास्त प्राधान्य दिलं गेलं, त्यामुळे लग्न उशिरा होणं असेल, मग करिअरला प्राधान्य दिलं गेलं, त्यामुळे मुलं होऊ न देणं असेल, अशा वेगवेगळ्या कारणाने त्या त्या राज्यातली आता युवा पिढी कमी होत चालली, पॉप्युलेशन कमी होत चाललं आणि त्यामुळे संपूर्ण जग आता मॅनपॉवर म्हणून, मनुष्यशक्ती म्हणून भारताकडे बघायला लागलं. मी राज्याचा शिक्षण मंत्री आहे. सहा महिन्यापूर्वी जर्मनने आपल्याकडे चार लाख तरुण तरुणी मागितलेले आहेत की ज्यांना एक दहा प्रकारची स्किल त्यांनी सुचवले की त्यांना हे हे यायला पाहिजे. गेली सहा महिने सहा मिनिस्टरचा एक ग्रुप आमचा फॉर्म झाला आहे आणि आम्ही त्यावर काम करतोय आणि आता फायनल रिझल्टपर्यंत आलं. आम्ही एप्रिल महिन्यामध्ये वेगवेगळ्या विद्यापीठांकडून ही चार लाख संख्या मागवणार. आम्ही आत्तापासून विद्यापीठांना कळवायला लावलो की काय प्रकारची कौशल्य, काय प्रकारची स्किल ही जर्मनीमध्ये पाहिजेत. आणि मग एप्रिल, मे, जून आम्ही तीन महिने त्या त्या विद्यापीठाला जर्मन भाषा शिकवण्यासाठी, मोफत शिकवण्यासाठी आदेशित करणार. त्या त्या विद्यापीठामध्ये जर्मनचं डिपार्टमेंट असतं, नसेल तर त्यांनी क्लॉक ओव्हर बेसिसवर व्हिजिटिंग लेक्चर बोलवावेत, पण तीन महिने जर्मन भाषा शिकवावी. सरकारने असा निर्णय केलेला आहे की ही जर्मन भाषा शिकवण्याचे पैसे आम्ही विद्यार्थ्यांकडून घेणार नाही, पासपोर्टचे पैसे आम्ही विद्यार्थ्यांकडून घेणार नाही, त्यांना जर्मनीमध्ये जाण्याच्या तिकिटाचे पैसेही आम्ही विद्यार्थ्यांकडून घेणार नाही. हा सगळा खर्च महाराष्ट्र शासन करेल आणि त्यातून चार लाख तरुण तरुणी ह्या जर्मनीमध्ये जातील. एक दहा टक्के तिथे गेल्यानंतर नीट काम न जमल्यामुळे परत येतील, तर त्यांना परत आणण्याची सुद्धा व्यवस्था आम्ही करू. त्या तीन महिने, तीन महिन्याचा पिरियड त्यांनी एका अर्थाने अप्रेंटिसशिप पिरियड म्हटलं आहे. त्या तीन महिन्यामध्ये हेवी स्टायपंड सुद्धा जर्मन गव्हर्नमेंट देणार आहे. तर जर्मन एक उदाहरण झालं, असाच प्रस्ताव जपानमधून सुद्धा येतोय. त्यामुळे संपूर्ण जग आता भारताकडे युवकांचा देश अशा भूमिकेतून पाहतोय. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे परवा जेव्हा जर्मन डेलिगेशन आलं त्यावेळेला मी स्वाभाविकपणे त्यांना असं म्हटलं की मला जर नीट बोलायचं असेल तर मला दुभाषा द्या. आणि त्या दुभाषाच्या माध्यमातून इतकी चांगली इंटरॅक्शन त्याशी केली, त्यात त्यांना मी हा प्रश्न विचारला की तुम्ही भारताकडे संख्या म्हणून पाहताय, पण आणखीन काय पाहताय? त्यांनी जे म्हटलं ते आपल्या सगळ्यांच्या मनाला आनंद देणार. ते म्हणाले भारतातला तरुण तरुणी हे प्रचंड कष्ट करणारे आहेत. आता त्यांचा गैरसमज कशामुळे निर्माण झाला मला माहीत नाही, परंतु त्यांना असं वाटतंय की भारतातले तरुण तरुणी प्रचंड कष्ट करणारे आहेत. पुढे जाऊन त्यांनी तुम्हाला आणखीन विशेषण दिलं की भारतातले तरुण तरुणी हे खूप पोलाईट आहे. तर हे पण कुठून त्यांना कळलं मला माहीत नाही, कारण आपापल्या घरामध्ये तर आई वडील भयंकर संत्रस्त आहेत की आमची मुलं फार ॲरोगंट होत चालली. गमतीचा भाग सोडा, पण ही फॅक्ट आहे. आज विदेशामध्ये आपल्यामध्ये असणाऱ्या कौशल्यापेक्षा सुद्धा विदेशातल्या वेगवेगळ्या कंपन्यांना आपल्या तरुण तरुणीमधलं हार्डवर्क, आपल्या तरुण तरुणीमधलं पोलाइटनेस आणि आपल्या तरुण तरुणींमधलं कल्चर हे जास्त अपील होत आहे, ज्याला आपण ज्याला आपण वर्क कल्चर असं म्हणू. जे वर्क कल्चर भारतात चांगलं आहे असं त्यांचा आग्रह आहे. आणि त्यामुळे मोदीजींनी हा आग्रह धरला की आपल्याला आता तरुणांवर कॉन्सन्ट्रेट करायचं, संपूर्ण जगाला मॅनपॉवर देण्याचं काम हे आपल्याकडे आहे. आणि त्या अर्थाने सुद्धा भारतीय जनता युवा मोर्चाचं प्रमुख काम आहे. प्रश्न असतात त्याच्यासाठी भांडलं पाहिजे, प्रश्न असतात त्यासाठी आंदोलन केलं पाहिजे, पण बरोबरीने ह्या रचनात्मक दिशेने सुद्धा तरुण पिढी आपल्याला न्यायला लागेल. त्यातलाच एक भाग म्हणून काल आम्ही निर्णय केला की महाराष्ट्रामध्ये ह्यापुढे कुठल्याही अभ्यासक्रमाला मेडिकल इंजिनिअरिंग सहित लॉ, एम बी ए, आर्किटेक्चर कुठलाही आठशे अभ्यासक्रम असे काढलेत आम्ही की ज्याला निम्मी फी सरकार भरतच होतं. माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पहिला निम्म्या फीचा निर्णय केला, तोपर्यंत मुलींना निम्मी फी पण सरकार भरत नव्हतं. आता आम्ही निर्णय करतोय की येत्या जूनपासून जे ॲडमिशन होतील त्या जूनपासून ज्या ॲडमिशनमध्ये शंभर टक्के फी मुलींची, जवळजवळ वीस लाख मुली महाराष्ट्रात कॉलेजमध्ये शिकतात, त्यांची फी सरकार भरणार आहे. त्यातला हेतू हाच आहे की मुलींचं कॉलेजेसमध्ये, मुलींचं विद्यापीठामध्ये जाणारं पर्सेंटेज वाढावं. सेम अबाउट म्हणजे युवकांच्या बाबतीमध्ये जी मुद्रा लोनची स्कीम माननीय मोदीजींनी आणली की ज्याच्यामध्ये माझी कुठली बिझनेस बॅकग्राऊंड नाही, माझ्या आईवडिलांकडे काही बॅलन्स नाही, माझ्या आईवडिलांकडे काही कॅपिटल नाही, सरकार तुम्हाला कॅपिटल देणार आणि मुद्रा लोनच्या माध्यमातून कुठलंही गहाण गहाणखत न घेता, मॉर्गेज न घेता आपल्याला एक एक कोट दोन दोन कोटीची कर्ज मिळायला लागली. त्याचा इंटरेस्ट रेट माननीय मोदीजींनी लो ठेवला का, तर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला व्यवसाय करताना व्याजदर कमी असेल तर आपली प्रॉफिटेबिलिटी वाढेल, असं मोठ्या प्रमाणात मुद्रा लोनचा एका अर्थाने योजना सुरू केली. स्टार्टअपची योजना सुरू केली, ज्या स्टार्टअपमध्ये जगामध्ये पुरुषांच्या स्टार्टअपमध्ये आपण नंबर दोनला आलो आणि महिलांच्या स्टार्टअपमध्ये आपण क्रमांक एक आलो. काय स्टार्टअप? त्या स्टार्टअपच्या माध्यमातून माझ्या डोक्यात कधी एक कल्पना असते की याचं काहीतरी करायला पाहिजे, याचं काहीतरी प्रॉडक्ट डेव्हलप होऊ शकतो. त्याला आपल्याकडे स्कोपच नव्हता. कॉलेजमधल्या शिक्षणामध्ये जास्तीत जास्त काय होतं ते ठराविक पुस्तकं वाचा आणि परीक्षा द्या. पण स्टार्टअपच्या माध्यमातून आपल्या कल्पनांना सरकारने प्रोत्साहन द्यायला सुरुवात केली, इनोव्हेशन शोध लावायला प्रोत्साहन द्यायला सुरुवात केली आणि त्यातून करता करता मोठ्या प्रमाणावर आपले तरुण तरुणी उद्योजक व्हायला लागले की ज्यांची बिझनेस बॅकग्राऊंड नाही. अशा खूप गोष्टी सांगता येतील. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी या आपल्या जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून हे सगळं समजून घेण्याची आवश्यकता आहे. मी आपल्या सगळ्यांना ज्यांना ज्यांना जबाबदारी मिळेल त्यांनाही जबाबदारी न मिळणाऱ्यांनी हे गृहीत धरावं की आपण काम करत राहू, लवकरात लवकर आपल्याला जबाबदारी मिळेल. अशा सगळ्या जबाबदारी मिळणाऱ्या जनता युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. करणला प्रामुख्याने शुभेच्छा देतो की नितेश राणेंचे वडील नारायणराव राणे राज्याचे मुख्यमंत्री होते, आता केंद्रामध्ये अतिशय महत्त्वाच्या खात्याचे मंत्री आहेत, पण त्यांनी त्याचं स्वतःचं व्यक्तिमत्व नव्याने डेव्हलप केलं. मला असं वाटतं की त्यांना नारायण राणेंचा मुलगा हा स्वाभाविकपणे त्यांचा परिचय आहे, पण नितेश राणे नावाचा एक त्यांचा स्वतंत्र परिचय त्यांनी डेव्हलप केला. करणने सुद्धा माधुरीताईंचा मुलगा तो आहेच, परंतु त्याच्याबरोबरीने स्वतःचं एक स्वतंत्र व्यक्तिमत्व उभं करावं, स्वतःचं एक स्वतंत्र नेतृत्व उभं करावं अशा शुभेच्छा देतो. आणि लगेचच मी माझ्या गाडीकडे निघतो, नाहीतर तुझ्या आईचा सारखा फोन येत राहील मला.